दहशतवादी हल्ल्यानंतर पर्यटक धास्तावले शेकडो पर्यटकांनी केल्या काश्मीरच्या बुकिंग रद्द काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या गोळीबारामध्ये सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला या घटनेनंतर काश्मीरमध्ये फिरण्यासाठी जाणाऱ्या पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण आहे जे काश्मीरमध्ये आहेत ते तेथून काढता पाय घेत आहेत तर ज्यांना जायचं होतं बुकिंग केल्या होत्या त्या नागरिकांनी आता बुकिंग रद्द करण्यासाठी ट्रॅव्हल एजन्सीला फोन करण्यास सुरुवात केली आहे काश्मीरच नव्हे तर काश्मीरच्या आजूबाजूला असलेले लडाख गुलबर्ग आदी भागात जाण्यासाठी केलेल्या बुकिंग देखील भीतीपोटी रद्द करण्यात देशपांडे देशपांडे प्रथमेश यांनी की कलम हटवल्यानंतर काश्मीर व आजूबाजूच्या परिसरात जाण्यासाठी पर्यटक वाढले होते सुट्यांमध्ये सहाशे ते सातशे बुकिंग होत होत्या मात्र दहशतवाद्यांनी हल्ला केल्याची घटना घडली आणि त्यानंतर नागरिक घाबरले काश्मीरची बुकिंग रद्द करण्यासाठी आम्हाला दिवसभर फोन था। अगदीच हल्ला होण्याच्या आदल्या दिवशी बुकिंग साठी फोन येत होते मात्र या घटनेनंतर नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे सरकारनं पर्यटनाच्या ठिकाणी सुरक्षा वाढवावी लोकांना विश्वास द्यावा अशी मागणी देखील करण्यात येत आहे प्रथमेश देशपांडे आता काश्मीरला जाणारी जी बुकिंग आहे ते रद्द करत आहे किती झाले बुकिंग रद्द केलेली आहे काय परिस्थिती आहे रद्द करण्याचं कसं आहे की सगळे आपल्याकडे ग्रुप बुकिंगजच होतात तर त्या हिशोबाने त्यांच्या फॅमिलीमधून एक एक माणसाचा तरी फोन येतो काही लोकांनी अजूनही आशा धरली आहे की त्यांचे नंतरचे तारखा आहेत महिन्याच्या शेवटच्या काही तारखा का आहेत तर त्या लोकांचे अजून फोन नाही आलेले आहेत पण येणाऱ्या या महिन्याच्या म्हणजे मे महिन्याच्या ज्या सुरुवातीच्या तारखा आहेत त्या लोकांचे कॅन्सलेशनसाठी कॉल नक्कीच येतात कारण प्रत्येक ग्रुपमध्ये आमच्या कमीत कमी पन्नास ते साठ लोकांचा एक ग्रुप असतो त्यामधून अजून तरी काही काही लोकांचे फोन यायला आता सुरू झालेले आहेत आत्ता साधारण तीन ते चार महिन्याआधीपासून रेल्वेच्या हिशोबाने लोक बुक करायला सुरू करतात आणि मग त्यानंतर आत्ता पण या गेल्या महिन्यामध्ये साधारण आत्ता शंभर लोकांचा आपला वेगळ्या बेगल वेगळ्या शंभर लोकांचा म्हणजे गेल्या महिन्यात शंभर लोकांनी काश्मीरमध्ये प्रवास झाला जेव्हा हा हल्ला झाला तेव्हा पण आपला ग्रुप तिकडेच होता पण नशिब आणि पेलगाममध्ये नव्हता ते दुसऱ्या भागांमध्ये होते आणि ते पण एन्जॉय करून परत आले कसं आहे की पर्यटनमध्ये स सगळ्यात महत्त्वाचं आहे की लोकांना आश्वासन पाहिजे की तिकडे आम्ही जिथे जातो आहे तिकडे आम्ही सुरक्षित परत येऊ तर सुरक्षतेसाठी गव्हर्मेंट जे काही वाढवू शकते अशा सगळ्या डोंगराळ भागांमध्ये ते त्यांनी वाढवलं पाहिजे आणि सगळ्या ट्रॅव्हल एजन्सीमध्ये पण म्हणजे जायला घाबरू नये कारण गव्हर्मेंट नक्कीच काही ना काहीतरी करेल